नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आज रांगोळीवरून अंदाज आलाच असेल की मी काय करत आहे, कारण आज आपल्याला दिवाळीसारखाच रामोत्सव साजरी करायचा आहे. मला एवढा वेळही नाही, पण म्हटलं चला आपण अगोदर रांगोळी काढूया, थोडं आनंदीचं शूट करूया असं म्हणून मी मला रांगोळी काढली. आणि इतकी गडबड होती ना मला, कारण पुढे पण मला क्ला हे करायचं होतं, क्लासला जायचं होतं, म्हणजे सॉरी प्रशिक्षण आहे तर ते मला अटेंड करायचं होतं. आणि माझ्याकडे केशरी साडी होती, पण माझ्या नंतरनं फार संध्याकाळी लक्षात आलं आणि मी नवीन साडी होती माझ्याकडेही, तर मी ती आधी फोडली, म्हणजे सॉरी दोरा तोडला आणि मग ती पिल्लूला घातली. आणि मला असं करायला आवडतं, पण असं जरासं जास्त वेळ गेला माझा, कारण की मला एवढा टाईम नव्हता, मला आणखीही छान करायचं होतं, पण मी याच्यातून जेवढं मला जमेल तेवढं मी हे करण्यात हे केलं. आणि त्यामध्ये आनंदीचा हेअर कट केला होता. शेटला मी बोलले होते आपण रेंटने वगैरे तसले पांढरे केस वगैरे आणू आणि मस्त असं फो फोटो व्हिडिओ घेऊ म्हणून, पण ते म्हणले तुला काय करायचं ते कर. आणि असं म्हणून आनंदीचा जप करायला लावलं मी रामांचा. आणि आनंदीचं आणि तर हा सेट आम्ही त्या दीदीला घातलेला आहे, तो आम्ही आमच्या ग्रुपने बनवलेला आहे. ग्रुपमध्ये आम्ही एवढ्या आहेत आणि ही आमच्या पूर्ण ग्रुपची मेहनत आहे, ती पण दीड दिवसाची. इतका आम्हाला बेस होता म्हणून जरा कठीण गेला आणि खरंच खूप छान वाटतोय आणि मला तर खरंच खूप क्यूट दिसतंय <laughs> असं मला मी म्हणते. नाही गाईज, खरंच खरंच खूप छान दिसतोय. आणि तुम्हाला कोणाला बनवायचं असेल तर प्लीज ऑर्डर द्या मला. आणि मला वाटलं नव्हतं. आणि या आहेत रेणुका ताई, तर त्या वेगळ्या ग्रुपमध्ये होता, त्यांचं वेगवेगळं सामान होतं आणि वेगवेगळ्या डिझाईन होत्या आणि त्यामुळे प्रत्येकाचं हे वेगवेगळं आलं होतं, पण त्यांचं पण खरंच खूप छान होतं. आणि त्यामध्ये आमच्याला क्रिस्टल होते ना, त्यामुळे छान दिसत होतं अगदी. आणि <laughs> लहान मुलांचं बघितलंच ना, मम्मी जिथे असेल तिथं जे नेमक्या टायमिंगला लगेच चिटकणार मम्मी करून, तर खरंच खूप क्यूट. तर ह्या आहेत आमच्या ग्रुपमधल्या मेंबरच, माझ्या चुलत सासूबाई कल्पना आत्या, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर हा होता आमच्या फायनल दोन्ही सेटचा लुक, तो कसा वाटतोय आणखी तुम्हाला दिसेनच.
नानीला पाठवते, नानी गेले तिकडं सुप्याला.
तर हे आमची आजी, आजीला पण शिकायची खरंच खूप आवड आहे, वयानुसार बघितलंच का. त्यानंतर ना आमच्या ग्रुपमधल्या ताईंची ती छोटी मुलगी होती, त्यांची इच्छा होती की त्यांच्या मुलीला पण घालून फोटो काढावे, कारण प्रत्येक मम्माचे असतेच.
मोठं आहे की.
आणि फायनली मी हा सेट वेअर केला आणि माझं स्वतःचं वैयक्तिक फोटोशूट चाललं होतं. तर काहीच कमेंट करून सांगा मी कसे दिसते आणि मला तो म्हणजे I mean कसा शोभून दिसतोय का किंवा लुक कसा वाटतोय. आणि मला अशा खोटेचे ज्वेलर्सी सॉरी ज्वेलरी वगैरे घालायला खरंच खूप आवडतं आणि ते मी माझ्यासाठी मला खरंच मला खूप आवडायचं म्हणून हे बघितलं का आमच्या आनंदीचं मध्ये मध्ये चाललं होतं. मी म्हटलंच होतं ज्याची म मुलं असतात ना ते असेच असतात, त्यांना मम्मी मम्मी करत ते जवळ चिटकणारच. आणि खरंच खूप छान वाटतोय लुक बघा फायनली.
तर गाईज हे आम्ही आज आमच्या ग्रुपमध्ये बनवलेलं आहे आणि यामध्ये क्रिस्टल ॲड केलेले आहेत. क्रिस्टलमुळे एकदम असं त्याचं खुलून लुक आलेला आहे आणि हा लॉंग मिनिंग लॉंग घंटन केलेला आहे आणि सी लुक याचं असं आलेलं आहे. आणि आपल्याला कोणत्याही साडीवरती किंवा अशा कशावरती पण खुलून दिसणार आहे. दोनमध्ये शिकवलेलं आहेत आज.
आणि हे आम्हाला सॅम्पलला दाखवायला घेतलं होतं मॅडमने की असं आपल्याला बनवायचं आहे म्हणून. कंबरपट्टा आणि बाजूबंद आमची आता हे दोन स्टेरी सुरू होणार होत्या. तर मॅम म्हणलं फोटो आणि व्हिडिओज काढून घ्या, कारण नंतर ना दुसऱ्यांना सॅम्पलला दाखवायचं आहे, तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. तर आम्हाला मॅडम सांगते आणि कसं करायचं ते.
करून घ्यायच्या आधी बाजूबाजूचं पण हे पण त्यासाठी हे छोटी मोठी दिले. हा तेवढे लागणार नाही तुम्हाला, काढून घ्या बाकीच्या आणून द्या.
त्या मालिकेतले
हां
त्या दोन समोसे आहेत ना शिल्लक?
नाही येत,
खराब आहे ते. आहे तर हा पहिले ह्यातले ना
होय, हे सेपरेट ओवलं तर चालेल
आपण दोघी जण बाजू बंद करू.
त्या बाजू बंद करणार आहे.
बरं. आणि सगळ्यांनी लक्ष ठेवा म्हणजे सगळ्यांना
हा, करायचं काहीच नाही.
ते कोण करणार आहे हे?
द्या.
बाजूबंद त्या करणार आहेत. सुई दोऱ्यामध्ये हे करायचंय. हं? इकडे चार, इकडे चार. हे मोती दिले, दोन ह्याला समोसा टाकायचे. ते सुई दोऱ्यामध्ये करायचं. क्रिस्टल दिले तुम्हाला, आता करायला घेतले. वायरमध्ये दोन माळा घ्या काढून तुम्हाला त्याचा.
तुम्ही घातलं का नाही काही? ते आलंच नाही तुमच्या.
सगळ्यांचा फोटोशूट झाला, त्यांनी घातलं नाही अजून. स्टॉपर कुठे ठेवू?
त्या डब्यात.
काढता येईल ना लगेच?
लक्षात नाही.
ही घेर वायर आहे. कटर कुठे? कटर दे बाय.
लागलं का?
धार नाही आहे तरी कटरला ह्या. ते जम्पिंग रिंग एका ह्याच्यातून टाकून घ्यायची. स्टॉपर कुठे ठेवला आम्ही?
तिकडे स्टॉपर.
नाही
खाली ठेवला इथं.
त्याला स्टॉपर लावून घ्यायचं.
हम्म. नाही, ओवायला स्टार्ट करायचं. कोण करणार आहे बाजूबंद?
ठीक आहे, त्याच्या
फोटो काढून घेतला ना त्याचा? आणि बाजूबंद ह्याला कमरपट्ट्याला हे काढून
घ्या मोजून.
डबल ना?
हम्म. तुम्हाला हे बनवून द्यायचं राहिलं की
अजून थोडी घेता येईल.
ते बाजूबंदाची वीड आहे तुमचा हा. हे
बस का?
नाही नाही, तसं नाही म्हणत ग मी. व्हिडिओ आता काढलाय म्हणून घेऊन केलंय का?
त्यांना घालून बघितले आता.
होय.
हा.
ह्यांना ह्यांना
ओ, तुम्ही इकडे या, हात द्या थोडा पुढे. हात पुढे द्या तुमचा. व्हिडिओ घ्यायचा आहे. फुल ब्लाऊज वर दिसत नाही.
पर्स काढा गळ्यातले. डफडं वाजवले ते नॉड माग. नीट नीट बसा की. ह्या ह्या ह्याला ह्याला ह्या ह्याच बाईला, ह्या बाईला.
हे व्हायला.
हा, पुढे या.
हा.
नॉड बांध की ग.
व्हिडिओ
आवा ते पोरी सोडती सारखी.
पोरीने सोडून असे धरले.
गळ्यात घातले त्याच्या.
हा.
घेतला व्हिडिओ घेतलाय का?
व्हिडिओ घेत नाही नाही, सगळी मेहनत जायची वाया.
मग काय तर सकाळपासून एका एका मोत्याचं. हा.
मनी जास्त झाले का खाली त्याच्यात?
आणि हे पहा आमचं आम्ही बनवलेलं कसं मस्त दिसतंय ना, सेम टू सेम आलेलं आहे. थोडं ते घेरदार म्हणतात त्याला. तर मॅडमने आम्हाला ना त्यामध्ये प्रकार असतात ते वेगवेगळे वायर्स वगैरे ते सगळं आम्हाला माहिती करून दिलेलं आहे. आणि हे पहा आता आमचं बांगड्याची थेरी चाललेली आहे आणि माझी बांगडी होत आलेली आहे, कारण मीच पूर्ण घेतली ना, त्यामुळे मला पटपट आवरली ती. आणि एकदा समजलं की पटपट आवरतं आणि असं म्हणजे एक ह्या हातातून त्या हातात जाणार, मग ते जरा थोडं मग हे होतं, टाईम जातो त्यामध्ये म्हणून. आणि या चार बांगड्या होत्या त्यामुळे म्हटलं चला चार जण. आणि खरंच खूप छान वाटत होतं शिकायला. आणि आता उद्याचा दिवस आहे, मग आम्हाला करमणार नाही एवढ्या बायकांना. आम्ही एवढं रमलो होतो ना एकामेकींमध्ये गप्पा आणि हे ते. बायका म्हटल्यानंतर ना गप्पा तर असतानाच, कामं थोडं साईडला ठेवतील पण गप्पा मारतील, असं बायकांचं काम असतं. आणि सो आमचं ही टीम आहे, किती आम्ही सगळे मन लावून काम करतोय बघितलंच ना. आणि छान वाटतंय असं एकत्र काम करायला आणि त्यामुळे खूप एन्जॉय पण येतो आहे आणि आपल्याला प्रत्येकाकडून वेगवेगळं शिकायला भेटत आहे. आणि प्रत्येकाचं छान छान बनवण्याची टेक्निक वगैरे खरंच खूप छान आहे. तर ह्या पहा आमच्या ताई पुष्पाताई थोरात. तर ह्या यांना मी पहिल्यांदा भेटले त्या दिवशी, पण ह्या माझ्या फ्रे म्हणजे फ्रेंडच्या जाऊबाई आहेत ते मला नंतर न कळलं, पण त्यांचं पण चाललं होतं. त्या त्यांना म्हणजे आमच्या दोघीत एक बांगडी होती, पण मी ती पूर्ण करून टाकली पटकन. मग ते दुसऱ्या मोठ्या ताई आहेत ना, त्यांच्या का म्हणजे त्यांची शिल्ल त्यांनी अर्धीच बनवली आणि मग त्या म्हणल्या तुम्ही बनवा, मग सो त्यांनी घेतली होती आणि फायनली त्यांची पण बनवत आली होती, थोडा लुक राहिला होता. तर आपण बघूया पाच चार बांगड्यांचा लुक. तर सी किती छान दिसत आहेत ना, आपण बाजारातून त्याच्यातून आणत होतो आम्ही आधी इतक्या दिवस लहान असल्यापासून. आणि हे पहा किती छान बनवता येते आपल्याला आणि नक्की घरी ट्राय करणार आहे. आणि तुम्हाला कुणा कुणाला हव्या असतील ना त्यांनी पण आम्हाला ऑर्डर द्या, आम्ही ती ऑर्डर पण रिसीव करू. ह्यातून म्हणजे प्रशिक्षणातून एक संधी असती बाईला स्वतःसाठी व्यवसाय करण्यासाठी, तर नक्की ट्राय करू आम्ही.
तर गाईज आत्ता मी घरी आलो आणि मी तशीच बसले, थोडं फ्रेश वगैरे झाले, तोंडावर पाणी मारलं आणि पाणी पिले. मला भरपूर तहान लागली होती आणि एक बॉटल नेला, तिथून घ्यायचं मला कंटाळा येतो म्हणजे, आणि मग घरून नेलेलंच पाणी पिते मी त्यामुळे. आणि घरी आले आले पाणी पिलं, तशीच बसले मोबाईल बघत, अजून जांभळ्या यायला लागल्या मला आणि झोप लागायला लागली. पिल्लू तर झोपलं पण मला झोप लागायला लागली आणि त्यामुळे आता म्हणलं मला चला मोबाईल बंद करूया आणि चेंज करून घेऊ आणि रोजच्या आपल्या कामाला स्वयंपाकाला लागावं लागणार आहे, कारण उशीर होत चाललेला आहे. आणखी मी शेटला पण फोन केला नाही आणि एवढा कंटाळा आला आहे ना, बापरे. आता उद्याच्या दिवसच आहे पण इतकं कंटाळा येतोय ना, <laughs> लय सवय नाही ते, भरपूर असं कंटाळा येतोय. तर असं पण आज खरंच खूप छान भेटलं आम्हाला शिकायला आणि त्यातून माझ्या लक्षात आलं की आम्हाला अभिप्राय लिहून आणायला सांगितलं होतं मॅडमनी आणि खरंच खूप छान शिकवलं. असं मोठा घंटन शिकवला, त्यानंतर ना बाजूबंद, आपलं कंबरपट्टा आणि बांगड्या
आज चार प्रकार शिकवले आम्हाला आणि कालचा एकच बेसिक प्रकार होता ना, बेस होता, असला आम्हाला टफ गेला ना गाईज, खरंच इतका वेळ गेला आम्हाला काल करून दिवसभर. आज आम्हाला ते सकाळ बारा पावणे एकपर्यंत गेलते आणि तिथून पुढे आम्ही एवढं सगळं बनवलं, म्हणजे मोठा गंठण बनवला, त्यानंतर बांगड्या, अजून हे कंबरपट्टा आणि बाजूबंद एवढं बनवलं आम्ही. आणि आणखी एक आता उद्याच्याला काय नवीन शिकायला भेटते काय माहिती, पण आम्ही खरंच खूप एक्सायटेड आहे उद्या नक्की काय भेटणार आहे आम्हाला शिकायला. आणि आजचा दिवस खरंच खूप छान गेला आणि घरातून जरा बाहेर पडल्यावरती भारी वाटतं. आता परत घरी राहिल्यानंतर करमणार नाही एवढ्या ग्रुपमध्ये बायका वगैरे आणि असं एवढ्या गप्पा बिप्पा छंद म्हणजे भारी वाटतं ना असं बाहेर पडायला, आणि तेवढा वेळ पण जातो, पण घरून ॲडजस्ट करून जाणं, काम आवरणं, हे करणं, तेवढ्या त्याने तरी काम आवरतं, तरी मला आता झाडू मारावं लागणार आहे. तर चला गाईज आता बघूया आज काय जेवणाला बनवावं. मी आणखी हे पण नाही केलं, फोन पण नाही केला. आणि आता मला थोडीशी भूक लागलेली, कारण सकाळी मी एक चपाती खाल्ली होती, त्यावरती टॅबलेट खाल्ली होती, त्यामुळे आता मला भूक लागली. नाश्ता ओके भेटला होता आम्हाला वडापाव, पण एवढं काही मला आवडत नाही ते तसलं बाहेरचं. तर बघूया आता पुढे कंटिन्यू करा.
तर गाईज आता चेंज केलेलं आहे, दुसरी साडी घातलेली आहे, त्यासाठी एक खास कारण आहे, पण मी एक्स्ट्राच्या पिना लावल्या नाहीत कारण मला लगेच हे करायचं आहे म्हणून मग साडीला हे होईल म्हणून. आणि इकडे दिवे वगैरे लावले होते पण ते पण विजायला लागले. तर गाईज आत्ता घेतलेलं आहे मी जेवण करायला आणि शेट येणार आहेत. आयुष्यपत असली कंबर दुखते ना, बसायला पण जमा नाही, एवढं हे होते. आणि
त्याचं ताट रेडी, त्यामध्ये फक्त दिवा बाकी आहे. आणि ही मी काढली होती सकाळी, बनवली होती रांगोळी. आता बाहेर दिवे वगैरे लावले, तर आता जेवण करून घेते. चला. फायनली आमच्या शेटची इच्छा पूर्ण झाली. शेटला बऱ्याच दिवसापासून चाललं होतं शेटचं की गाडी घ्यायची आणि ती पण बुलेट घ्यायची. मी नको म्हणत होते, कारण म्हणलं स्कूटी घेतली तर मी शिकून पण निघन आणि मला चालवायला पण होईल आणि माझ्याकडून हे पण होईल. आणि फायनली मी ह्या गाडीची पूजा करते. त्यांची खरंच खूप इच्छा होती की मी गाडी घ्यावं, मी पूजा करावी आणि फायनली आमच्या दोघांचीही थोडक्यात इच्छा पूर्ण झाली. Thank you देवबाप्पा. आणि आज किती स्पेशल डे आहे ना, राम ह्याच्यानुसार आम्हाला आज खरंच खूप छान दिवस गेला आम्हाला. त्यानंतर ना मी चार पाच बायका बोलवल्या होत्या, आमच्या चुलत सासूबाई अशा वगैरे शेजारच्या वगैरे सगळ्यांकडून. मग म्हटलं चला पाच बायका तरी आपल्या इथं फॉर्मॅलिटी असतील, पाच किंवा सात बायकांनी पूजा करावी कोणतीही नवीन वस्तू ये आली घरात की. आणि त्यामुळे आणि शेट अचानक गेले, मला तर माहितीच नव्हतं, मी प्रशिक्षणाला गेले होते. आणि मी नंतर कॉल केला, म्हटलं घरी आल्यानंतर ना, तर शेट घरी नव्हते म्हणून मी कॉल केला कधी घरी येणार आहे असं वगैरे, तर म्हटले नाही गाडी घेऊन येणार आहे म्हणून. आणि मला त्याची चेष्टाच वाटली. आणि मी त्यांच्या शेटच्या फ्रेंडबरोबर पण बोलले, ते पण म्हणले घेतली म्हणून असं. तसं शेटने मला अगोदर फोटो पाठवला होता आणि पण मला काही खरं वाटलं नाही, म्हटलं चला माझी मस्करी करत असतील म्हणून, पण नाही, त्यांनी फायनली आणलीच घरी. आणि गाईज कशी वाटते ते नक्की सांगा, आवडली तर.
आणि तुम्ही जाता जाता चॅनेलला सबस्क्राईब करून जा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.